shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
दह्यात साखर, साखरेत भात, दही हंडी उभी करून देऊया एकमेकांना साथ, फोडूया हंडी लावून उंच थर, जोशात साजरा करूया दही हंडीचा हा सण. News 24 Sahyadriच्या सर्व प्रेक्षकांना दही हंडीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी कोमल, News 24 Sahyadriमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस मुख्यालय कवायत मैदानावर जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. त्यांनी जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर यशवंत डांगे, उपवन संरक्षक धर्मवीर साळविठ्ठल आदी तसेच विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते. सध्याच्या तंत्रज्ञान युगामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळा अभ्यासक्रम, प्रशिक्षण घेऊन आपला बायोडेटा अद्ययावत आणि प्रभावी ठेवण्याचा प्रयत्न करावा. अनेकांना आज वेगवेगळ्या संधी आहेत, यामध्ये आपला बायोडाटा इतरांपेक्षा प्रभावी कसा राहील याबाबत विद्यार्थ्यांनी कटाक्षाने लक्ष द्यावं असं आवाहन पुणे येथील हेवो डेटा कंपनीतील अभियंता मृण्मयी देशपांडे यांनी केलं. पेमराज सारडा महाविद्यालयाच्या संगणकशास्त्र आणि गणित विभागामार्फत विद्यार्थ्यांसाठी नुकतीच कार्यशाळा घेण्यात आली. पुणे येथील हेवो डेटा कंपनीतील अभियंता मृण्मयी देशपांडे यांनी साधन व्यक्ती म्हणून विद्यार्थ्यांना या कार्यशाळेत मार्गदर्शन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार सर्वत्र तिरंगा रॅली उत्साहात झाली आहे. पूर्वी भारत देश हा जगात 10व्या नंबरला होता. देशात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली प्रगतीमध्ये भारत देश जगात 5व्या नंबरला आला. नागरिकांनी स्वदेशी वस्तूंचा वापर करून देशाला आत्मनिर्भर बनवावं, देश आत्मनिर्भर झाल्यास विश्वगुरु होईल असं प्रतिपादन विधानसभेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांनी केलंय. सावेडी येथील प्रोफेसर कॉलनी चौक इथं भारतीय जनता पार्टीच्या सावेडी मंडलातर्फे तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विधानसभेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, महाराष्ट्र राज्य परिषदेचे सदस्य सुनील रामदासी, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, सावेडी मंडलाचे अध्यक्ष CA Dnyaneshwar आदी उपस्थित होते.
दोन विवाहितेंचा शारीरिक मानसिक छळ आणि हुंडासाठी सासरी छळ झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कोतवाली आणि नगर तालुका पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल झालेत. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये मोनिका अक्षय बारसे या केडगाव येथील रहिवासी असून त्यांनी पती अक्षय पावलस बारसे, सासू इंदू पावलस बारसे आणि सासरे पावलस दयानंद बारसे यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. भोसे इथं कोमल देवीदास शिंदे यांना सासरच्या मंडळींना छळ केलाय. भिंगार परिसरातील पाथर्डी रोडवरील सेलफोन गाईज मोबाईल शॉपी समोर यश चंद्रकांत डहाळे याच्यावर मयूर कुऱ्हाडे आणि ऋतिक हरिहर यांनी कोयत्यानं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. घटना 13 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी घडली आहे. यश डहाळे यांना मयूर आणि ऋतिक यांनी दुकानाबाहेर बोलावलं. ऑनलाईन शिवीगाळीच्या वादातून मयूरनं लोखंडी कोयता काढून यश यांच्या उजव्या कोपरावर मारून जखमी केलं, तर ऋतिकनं त्यांना लाथाबुक्क्यानं मारहाण केली. यावेळी दोघांनी यश यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. जखमी यश यांना सिव्हिल हॉस्पिटल अहिल्यानगर इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. यशच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आलाय. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.